धर, मला दाखव असं. असं धरा. दिसते मी? दिसते तुला मी? हा, दिसते. बघा, ह्या हे झाड जे आहे ना, हे असं आपण करवंदा टाईप असतं. बघा हे. हे बघा. आणि याला आम्ही पहिले लहानपणी पण खायचो, आता खाऊन दाखवते. सेम करवंदासारखं असतं, पण हे आयुर्वेदिक असतं, याने दम लागत नाही आणि आपल्या ॲसिडिटी होत नाही. आणि बघा किती छान आहे झाड. बघा इथे किती आलं याला, नाही का? हे बघा, आता हे पिकले आहे आणि ती पानं पण किती छान आहेत. बघा, मला तोडून दाखवते मी. सेम करवंदासारखं लागतंय. बघा, आपल्याकडे भेटत नाही. आता आम्ही दिंडीसाठी बाहेर गावी आलो ना, इथे थांबली आमची दिंडी, म्हणून मी ते मला बघायला भेटलं म्हणून तुम्हाला दाखवलं. बघा,
लय मुंग्या आहे ग बाई तिथं. किती मुंग्या डसल्या ग बाई.
माझ्या व्हिडिओ नवीन असला तर सबस्क्राईब, लाईक जरूर करा. आणि जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी.